चाळीसगाव तरवाडे हादरले. बेपत्ता 9 वर्षीय धनश्रीचा मृतदेह विहिरीत आढळला. भीतीपोटी उचलले टोकाचे पाऊल. संपूर्ण परिसरात शोककळा. चाळीसगाव परिसरातील तरवाडे गावात मंगळवारी सायंकाळी हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली. दिनांक 12 डिसेंबर 2025 पासून बेपत्ता असलेल्या कुमारी धनश्री उमेश शिंदे, वयवर्ष 9, या चिमुकलीचा मृतदेह अखेर गावातील शिवारात एका विहिरीत आढळून आला. 5 दिवसांपासून सुरू असलेली शोधमोहीम या घटनेनंतर दुःखद अंताला पोहोचली. गेल्या 5 दिवसात पोलीस प्रशासन, एलसीबीचे पथक, तब्बल 10 शोध पथके, ड्रोन कॅमेरे आणि गावकऱ्यांचा अथक प्रयत्न सुरू होता. संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात आला, मात्र धनश्रीचा कुठलाही मागमूस लागत नव्हता. यामुळे गावात भीती, अस्वस्थता आणि हळहळ वाढत चालली होती. मंगळवारी सायंकाळी तरवाडे शिवारातील गणेश गरुड यांच्या शेतातील विहिरीत एका मुलीचा मृतदेह तरंगताना दिसताच एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढला असता तो बेपत्ता धनश्रीचाच असल्याचं निष्पन्न झालं. ही बाब समजताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली, तर अनेकांचे डोळे पाणावले. भीतीपोटी आत्महत्येचा संशय अधिक गडद. प्राथमिक माहितीनुसार धनश्री हिने शाळेत शिक्षिकेच्या पर्समधून पैसे काढल्याची बाब उघडकीस आली होती. यानंतर शिक्षिकेने तिच्या वडिलांना फोन करून दुसऱ्या दिवशी शाळेत येण्यास सांगितले होते. ही गोष्ट मनावर घेतल्यानेच शाळा सुटल्यानंतर सायंकाळी सुमारे 5 वाजून 15 मिनिटांनी धनश्री घरी परतली नव्हती. दरम्यानच्या शोधात शेतातच तिची शाळेची बॅग आढळून आली होती. त्याच ठिकाणापासून अवघ्या 100 मीटर अंतरावरील विहिरीत तिचा मृतदेह सापडल्याने भीतीपोटी तिने टोकाचे पाऊल उचलले असावे असा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात येत होता. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला होता. मृत्यूचे नेमके कारण काय याचा उलगडा शवविच्छेदन अहवालानंतरच होणार असून पोलिसांकडून सर्व बाजूंनी सखोल तपास सुरू होता. ही घटना संपूर्ण तरवाडे गावासह चाळीसगाव परिसराला हादरवून गेली असून एका निष्पाप चिमुकलीच्या दुर्दैवी अंताने गावावर शोककळा पसरली आहे. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, चाळीसगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.